shreeswamisamarth. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पाहता पाहता मार्गशीर्ष महिना हा संपत आलेला आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये यंदा 4 गुरुवार आले होते आणि उद्या 18 डिसेंबर 2025 रोजी आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. मार्गशीर्ष हा महिना अतिशय पवित्र, शुभ आणि फलदायी असून आपल्यावरती श्री लक्ष्मीची कृपा व्हावी, तिने आपल्या घरामध्ये अखंड वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत इतके प्रभावी मानले जाते की हे व्रत केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात आणि अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक गुरुवारला एक विशेष महत्त्व असतं. प्रत्येक गुरुवारी आपण घरामध्ये महालक्ष्मी व्रताची पूजा मांडणी करत असतो, लक्ष्मीची मनोभावे पूजा करत असतो, व्रतकथा देखील आपण वाचत असतो. परंतु प्रत्येक दिवशी असा एक ठराविक काळ असतो ज्या काळामध्ये कोणतेही कार्य किंवा पूजाविधी जी आहे ती केली जात नाही. ठराविक वेळ जी असते ती राहू काळाची मानली जाते आणि म्हणूनच उद्या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारीसुद्धा राहू काळ असणार आहे आणि म्हणून आपल्याला उद्या या 2 तासाच्या राहू काळामध्ये चुकूनही महालक्ष्मी व्रताची पूजा मांडणी किंवा पूजा जी आहे ती करायची नाही. तसंच या दिवशी पूजा करण्यासाठी कोणता शुभ मुहूर्त असणार आहे, कोणत्या वेळेमध्ये पूजा करावी, तसंच उद्या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे तर उद्यापन कसं करावं, कोणत्या वेळेत करावं, चुकूनही उद्यापन या वेळेत करू नये. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातील 4 गुरुवारपैकी तुमचा एखादा गुरुवार गेला असेल तर उद्यापन कसं करावं, करावं की नाही, अशी ही संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मार्गशीर्ष महिना हा आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानला जातो, जो भगवान श्रीकृष्ण आणि देवी लक्ष्मीला समर्पित आहे, ज्यात गुरुवारचे व्रत, कलश स्थापना, तुळशी आणि विष्णूची पूजा केल्याने धन, समृद्धी आणि शांती मिळते. इतर महिन्यात येणाऱ्या गुरुवारपेक्षा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे खूप महत्त्वाचे आणि शक्तिशाली मानले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचे व्रत करून भगवान श्री हरिविष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केल्याने सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतात, आर्थिक वाढ होते आणि घरातील क्लेश हे देखील दूर होतात. जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण मनोभावे व्रत करून महालक्ष्मीची पूजा केली तर आपल्या जीवनातील सर्व समस्या, अडचणी, अडथळे दूर होतात आणि आपल्या सर्व इच्छा, मनोकामना देखील पूर्ण होतात.
तसंच या व्रताने घरामध्ये नेहमी शांतता टिकून राहते, कुटुंबाचे आरोग्य हे देखील सुधारते आणि स्त्रियांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. तसेच घरातील मुलांच्या जीवनातील समस्या त्यासुद्धा दूर होतात आणि त्यांना शिक्षणामध्ये यश मिळायला लागतं. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दान केल्याने त्या दानाचे दुप्पटपटीने फळ प्राप्त होते. दान केल्याने सर्व प्रकारचे ग्रहदोष हे सुद्धा कमी होतात. या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून स्नान केल्याने आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो. कुंडलीतील गुरुग्रह हा आपल्या कामाशी संबंधित असतो. जर आपल्या कुंडलीमध्ये गुरुग्रह मजबूत असेल तर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून स्नान करायचं आहे. तसंच या मार्गशीर्ष महिन्यातील उद्या शेवटच्या गुरुवारी आपल्याला घराची फरशी जी आहे ती देखील पुसायची नाही. स्त्रियांनी केस देखील या दिवशी धुवू नयेत. त्यामुळे आपल्याला आज बुधवारीच घराची फरशी जी आहे तर ती व्यवस्थितपणे पुसून घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला केस देखील आजच धुवायचे आहेत आणि उद्या गुरुवारी फक्त आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालून स्नान करायचं आहे. यानंतर साजं शृंगार करून आपल्याला गुरुवारच्या व्रताची पूजा मांडणी जी आहे तर ती करायची आहे. ही पूजा मांडणी तुम्ही गुरुवारी सकाळी करणार असाल तर 9:30-10च्या अगोदर करायची आहे आणि जर सकाळी नाही शक्य झालं तर तुम्ही संध्याकाळी देखील ही पूजा मांडणी करू शकता. महालक्ष्मी व्रताची जी काही पूजा आहे तर ती तुम्ही संध्याकाळच्या वेळेत केली तरीसुद्धा चालतं. बघा, आता मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे आणि या दिवशी आपण या व्रताची समाप्ती म्हणजेच उद्यापन देखील करत असतो. आता प्रत्येक महिन्याचं किती नाही म्हटलं तरी 4पैकी एखादा गुरुवार हा मासिक धर्मामध्ये आपला जातोच. काहीतरी अडचण येते किंवा काही आपल्या जीवनात समस्या असतात, त्यामुळे एखादा गुरुवार हा आपला नक्कीच गेला असेल तर मग या चौथ्या गुरुवारी उद्यापन करायचं का? तर पहा, जर तुमचा पहिला किंवा दुसरा किंवा तिसरा या तीनपैकी एखादा गुरुवार गेला असेल तरीही तुम्ही चौथ्या गुरुवारी उद्या उद्यापन करू शकता. जर काही कारणाने उद्या चौथ्या गुरुवारी तुम्हाला काही अडचण असेल, मासिक धर्म असेल तर घरामध्ये एखादी दुसरी व्यक्ती असेल, स्त्री असेल, तुमची मुलगी असेल तर तिच्याकडून तुम्ही पूजा करून घेऊ शकता. उद्यापन जे आहे तर ते सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. हे जर शक्य नसेल तर तुम्ही पुढच्या पौष महिन्यामध्ये येणाऱ्या एखादा गुरुवारचा जो आहे तो पकडायचा आणि त्या गुरुवारी तुम्ही उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे. आता उद्यापन करण्यासाठी तुम्ही किती सुवासनी आमंत्रित करायच्या आहेत तर बघा, तुम्हाला 7 सवाष्ण भेटल्या किंवा 7 कुमारिका भेटल्या तर त्यांना तुम्हाला बोलवायचं आहे. त्यांना हळदी कुंकू लावून एक एक व्रतपुस्तिका जी आहे ती द्यायची आहे. यासोबतच तुम्हाला थोडेसे तांदूळ आणि एक एक केळीसुद्धा द्यायची आहे. त्यांना नमस्कार करायचा आहे आणि थोडंसं दूध जे आहे तर ते त्यांना तुम्हाला प्रसाद म्हणून द्यायचं आहे.
परंतु चुकूनही आपल्या घरातून काहीही न खाता पिता तुम्हाला कोणत्याही व्यक्तीला सवाष्ण स्त्रीला जाऊ द्यायचं नाही. त्याचबरोबर जर तुम्हाला 7 सवाष्ण स्त्रिया नाही भेटल्या तर तुम्ही एका सवाष्ण स्त्रीला घरी बोलावलं तरीसुद्धा चालेल. 2, 3 जितक्या सुवाष्ण तुम्हाला भेटतील तितक्यांना तुम्ही घरी बोलावू शकता. त्याचबरोबर विधवा स्त्रिया ज्या आहेत त्यांना घरी बोलावलं तर हळदी कुंकाला चालते का? तर पहा, विधवा स्त्रियासुद्धा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत करतात. ती एक स्त्री आहे आणि ती स्त्रीसुद्धा लक्ष्मीचंच प्रतीक आहे. म्हणून कोणताही भेदभाव न ठेवता विधवा स्त्री असतील तरीसुद्धा तुम्ही त्यांना हळदी कुंकाला घरी बोलावू शकता. तसेच हे उद्यापन नक्की कोणत्या वेळेमध्ये करावे? तर पहा, उद्यापन तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत केले तर ते अतिशय उत्तम राहील. कारण ती जी वेळ असते ना ती आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेला सवाष्ण स्त्रिया आपल्या घरामध्ये लक्ष्मी म्हणून येत असतात. आणि त्या वेळेमध्ये तुम्हाला शक्य झाले तर त्याच वेळेमध्ये तुम्ही हळदी कुंकू जे आहे तर ते करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. परंतु त्या वेळेमध्ये नाही शक्य झालं तर त्याच्या अगोदर तुम्ही 3-4 वाजता देखील करू शकता. परंतु उद्या उद्यापन करण्याचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो आहे सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत. त्यामुळे याच वेळेमध्ये तुम्हाला उद्यापन करायचं आहे. आता यानंतर बघा, तुम्हाला माहीतच असेल की आपला जो संपूर्ण दिवस असतो अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, अगदी रात्री 12 वाजेपर्यंत हा संपूर्ण जो दिवस आहे तर तो या दिवसाचं अनेक वर्गीकरण जे आहे तर ते करत असतो. तर त्या दिवसाचं वेगवेगळ्या काळामध्ये विभाजन केलं जातं आणि प्रत्येक दिवशी एक विशिष्ट काळ जो असतो ना तो राहू काळ असतो आणि राहू काळ हा अत्यंत अशुभ मानला जातो. या राहू काळामध्ये चुकूनही पूजा जी आहे तर ती आपल्याला करायची नसते किंवा मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारची पूजा मांडणी असते ती सुद्धा आपल्याला या राहू काळामध्ये करायची नसते. कारण पुराणिक कथेनुसार राहू काळ हा एक साप आहे जो सूर्याला गिळतो, म्हणूनच राहू काळ जो आहे तो अशुभ मानला जातो, ज्यामुळे ग्रहदोष निर्माण होतात, जो वाईटाशी संबंधित आहे. म्हणूनच ज्योतिषशास्त्रामध्ये राहू काळामध्ये कोणतीही पूजा किंवा जे शुभकार्य आहे ते केलं जात नाही आणि मार्गशीर्ष महिन्यातील पूजा मांडणी किंवा व्रताचं उद्यापन देखील केलं जात नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की उद्या शेवटच्या चौथ्या मार्गशीर्ष गुरुवारी राहू काळ हा कधी आहे आणि शुभ मुहूर्त कधी आहे, त्याचबरोबर कोणत्या काळामध्ये पूजा करू नये याची संपूर्ण माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. तर पहा, उद्या 18 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे आणि या दिवशीचा जो राहू काळ असणार आहे तर तो दुपारी 1 वाजून 35 मिनिटापासून ते दुपारी 2 वाजून 53 मिनिटापर्यंत साधारण 1.5 तासाचा हा राहू काळ जो आहे तर तो असणार आहे.
आणि या कालावधीमध्ये आपल्याला चुकूनही ही जी पूजा विधी आहे तर ती मांडायची नाही किंवा पूजासुद्धा करायची नाही. त्याचबरोबर या दिवशी जर तुम्हाला पूजा सकाळीच करायची असेल तर तुम्ही सकाळी 6 वाजल्यापासून ते दुपारी 12 वाजून 35 मिनिटांपर्यंत ही पूजा करू शकता. आणि या दिवशीचा जो शुभ मुहूर्त असणार आहे सकाळी 8 वाजून 25 मिनिटांपासून ते 10 वाजून 13 मिनिटांपर्यंत हा मुहूर्त जो आहे तो उत्तम आहे. या वेळेमध्ये तुम्ही पूजा मांडणी किंवा पूजा जी आहे तर ती करू शकता. आणि जर तुम्हाला नाही शक्य झालं तर तुम्ही सायंकाळी म्हणजे संध्याकाळच्या वेळी पूजा मांडणी केली तरीसुद्धा चालेल. सायंकाळीही तुम्ही पूजा करणार असाल तर 6 वाजल्यापासून ते 6:30 वाजेपर्यंत तुम्हाला पूजा मांडणी आहे तर ती करायची आहे. कारण या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी जी आहे ती येत असते आणि तिन्ही सांजेची वेळ असते, म्हणून या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही पूजा मांडणी केली तरीसुद्धा चालते. परंतु राहू काळामध्ये आपण कोणतीही पूजा केली तर ती पूजा जी आहे ती सफल होत नाही. त्या पूजेचा, त्या सेवेचा आपल्याला कोणतंही फळ जे आहे तर ते मिळत नाही. उलट आपल्याला त्याचे अनेक वाईट दुष्परिणाम जे आहेत ते सुद्धा भोगावे लागत असतात. आणि म्हणूनच चुकूनही तुम्हाला उद्या या राहू काळामध्ये मार्गशीर्ष महिन्यातील चौथ्या गुरुवारची पूजा मांडणे किंवा पूजा करणे टाळायचे आहे. ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. आणि तुम्हाला ही माहिती आवडली असेल, थोडी जरी हेल्पफुल वाटली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.